अरे, कुठं पळता पोरो? हा.
इकडं बेलखडपाट्यापर्यंत.
बरं, काहून बरं?
मिलिटरीत आम्हाला सीमारेषेवर जायचंय.
असं आहे का?
हा.
कशामुळं बरं?
भारताची रक्षा करायला.
बरं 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 त्याच्यामुळेच एवढी मेहनत गेले का?
हा.
वा वा वा. हा, चला मग, चालतं, ठीक आहे. बघा, हा आसोला सायखेडा बेलखेडा फाटा आहे आणि इथपर्यंत हे मुलं धावत आलेले आहेत. केवढी मेहनत करावं लागते बघा. आपण म्हणतो मिलिटरी आणि पोलीस दल अतिशय सोपं आहे, पण खूप मेहनतीचं काम आहे हे. तुम्ही कसे काय बसले इथं? काय करायले पोरं?
आम्ही रनिंग करून आलो सांगेगावहून.
रनिंग करायले का? बरं बरं. किती दिवस झाले अशी करता बरं?
झाले, 10-15 दिवस झाले सुरू झाले.
बरं, काय नाव आहे तुझं?
माझं नाव छत्रपती शिवाजी मोरे.
तुझं काय नाव आहे?
माझं नाव समर्थ गणेश मोरे.
आणि तुझं?
विठ्ठल श्याम मोरे.
बरं, कोण्या शाळेत शिकता?
छत्रपती शिवाजी माध्यमिक विद्यालय.
बरं, आणि सकाळी किती वाजता निघले होते?
5 वाजता.
बरं बरं. एवढी मेहनत कशामुळे करायला? तुम्हाला काय करायचं?
आम्हाला सीमेरेषेवर
दुसरे दुसरे देश आपल्या देशावर आक्रमण करतात, त्यामुळे आम्हाला सीमारेषेवर सैनिक बनून जायचे.
कब्जा
बरं बरं, जवान बनायचं, सैनिक नाही का? वा वा, धन्यवाद.